शनिवार रविवार पाहिजे आराम करा, काही हरकत नाही. सोमवारी सकाळी हजर झालंच पाहिजे. उगाचच्या कोणाला इथे मी सुट्ट्या कोणाला द्यायला देणार नाही. सुट्ट्या घ्यायच्या असेल तर येताना मग हातात तुमच्या हातात अगर नोटीस ऑर्डर असेल तर मग त्याच्याबद्दल मला नंतर तक्रार करायची नाही. काम करायची इच्छा नसेल तर ते तुमचा निर्णय आहे. मी तुम्हाला तुमच्या बदलीमध्ये पण मदत करेन असं सांगितलं, पण या जिल्ह्यामध्ये उगाच सुट्ट्या मी कोणाला घ्यायला देणार नाही. मी काय तासन तास असा का मीटिंग घेणारापैकी नाही आहे. क्वालिटीवर काम करू, क्वांटिटीवर काही गरज नाही. क्वालिटी मला पाहिजे. चार तास द्या, वर्किंग आवरमध्ये द्या, पण जिल्ह्याच्या विकासासाठी द्या. माझी एवढीच अपेक्षा आहे. मी नाही बोलत आहे बारा बारा वाजेपर्यंत बसा, पण जेवढा तुम्हाला वेळ दिलेला आहे तेवढ्या वेळेमध्ये तरी प्रामाणिक आपल्या खुर्चीवर काम करा, एवढी अपेक्षा मला जिल्हा प्रशासनाकडून आहे. असंख्य महत्त्वाचे मुद्दे आता टप्प्याटप्प्याने आपल्याशी चर्चा होतीलच. आपल्याही काही सूचना असतील तर आपण निश्चित पद्धतीने मला द्या. पण जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हा जो प्रवास हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जे आम्ही आज सुरू करणार आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि मार्गदर्शन मी बोलण्यापेक्षा ऐकणाऱ्यापैकी जास्त आहे, म्हणून तुम्ही निश्चित पद्धतीने माझे काय तुमची सूचना असतील, माझ्यासाठी काय मार्गदर्शन असेल तर हक्काने मला द्या. आपण जिल्ह्याला आत्तापर्यंत जो का आपल्या जिल्ह्याचा प्रवास राहिलेला आहे त्याहीपेक्षा आपल्या जिल्ह्याचा विकासाची गती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आज पाच वर्षाचं स्टेबल सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. मोदी साहेब वरती आहे, केंद्रात आहेत, राणेसाहेब खासदार आहेत, आपले तावडे साहेब तिथे बसलेले आहेत, सगळेचे सगळे लोक आपल्याला मदत करणारे लोक केंद्रामध्ये आहेत. केंद्राच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाच्या योजना ज्या मोदी सरकारच्या आहेत त्या शंभर टक्के अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून कसे मार्ग काढू शकतो त्यावर आम्ही काम करणार आहोत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत, मग लाडली मुख्यमंत्री लाडली बहीण योजना असो, शेतकरी सन्मान किंवा असंख्य ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये पण शंभर टक्के अंमलबजावणी या गोष्टी कशा होतील, S T, M S C B, पाणी, पाण्यासंदर्भात, ग्रामविकास संदर्भात ज्या काही मुद्दे असतील ते सगळ्या मुद्द्यांना तिकडल्या तिकडे निर्णय घेण्याचं काम आमच्या माध्यमातून करू. बाकी आपल्या काही प्रश्न आणि सूचना असतील तर आपण मला विचारू शकता. सर्वात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि सगळ्याच गोष्टी पत्रकारांसमोर बोलायच्या नसतात, पण माझ्या कृतीतून तुम्हाला दिसेल.
शेवटी आम्हाला मॅ आम्ही न मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन या काही गोष्टी करत, जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. आम्हाला या जिल्ह्यामध्ये रोजगार आणि आर्थिक दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, पण ते नियमाला धरून असलं पाहिजे. अनधिकृत, जसं आम्ही अनधिकृत मासेमारी संदर्भात कशा कारवाई सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या पा पारंपरिक मच्छीमारांना मदतच होणार आहे. पण जो बारा नॉटिकल माईलचा नियम लावलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही मच्छीमारी करा, पारंपरिकांना पारंपरिकमध्ये करू, एवढाच माझा मुद्दा आहे. तसंच प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका.